असते. काही रिकाम टेकडी माणसं म्हणजे जी बुद्धीनं म्हणजे समजा जनावरांकडे गेली, माणसांकडे तर ती टिकू शकत नाहीत, परंतु ती जर जनावरांकडे गेली तर जनावरांकडून ती काय मागू शकतात? म्हणजे तुम्ही आम्ही लहानपणी आपण बघितलं, जर आपल्याकडे गाई असतील, म्हशी असतील, तर आपण जर गाई असतील किंवा म्हशी असतील तर त्यांच्याकडून आपण दूध त्या ठिकाणी अपेक्षित करतो. मग तर दूधवाल्याकडे जाऊन दूध घेतो किंवा मग आपल्याकडे जनावर असतील तर आपण त्यांचं दूध काढतो. आणि जर दूध नसेल म्हणजे किंवा ब- इकडं बैल असेल किंवा तिकडं रेडाच असेल आणि ते काही देऊ शकत नसतील तर मग त्यांच्याकडून काय आपण आपण अपेक्षित करतो? तर फार तर म्हणजे शेणखत किंवा शेण आपण तिथं अपेक्षित, कारण त्याच्यातून सुद्धा आज वेगळ्या वेगळ्या गोष्टी निर्माण करणारी, उत्पादित करणारी माणसं आपल्या राज्यात, देशात सगळीकडे आहेत. आणि समजा अशी कमी बुद्धीची माणसं ज्यावेळेस कुठं जातात, भूमिका मांडतात, तर ती जनावरं सुद्धा हुशार असतात की याला काय पाहिजे, हा कशासाठी आलाय, हा कुठल्या विचाराचा माणूस आहे, कशा पद्धतीचा माणूस आहे. आणि हे मला असं वाटतं की माणसांना, जनावरांना कुणालाही चांगल्या पद्धतीनं कळू शकतं, कळतं सुद्धा. आणि मी कळतंच याच्यासाठी म्हणतोय कारण जर कळालं नाही तर मग ते म्हणजे ती गोष्टच तुम्हाला पूर्ण होणार नाही. म्हणजे मी कुठल्याही विचारधारेचा नाही असं म्हणण्यापेक्षा मला माझेही विचार नाहीत आणि मग मी विचार काहीतरी मिळेल म्हणून तुमच्याकडे गेलो. म्हणजे मला शेणाची अपेक्षा आहे, कारण त्याच्यातून मला काहीतरी निर्माण करायचंय म्हणून गेलो की मुझे गोबर चाहिए, तर मुकी जनावर सुद्धा म्हणतील अरे ती तुला माझ्याकडून घेऊन जायची गरजच नाहीये, मेरे पास नाहीये, तेरे ही दिमाग में इतना ठूस ठूस के भरा है कि तुझे औरों के पास जाके वो लेने की जरूरत ही नहीं पड़ेगी. त्याचं कारण असं आहे की आम्ही ज्या व्यवस्थेमध्ये राहतो आणि ज्या व्यवस्थेसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, आम्हाला आम-, आम्ही एवढे भैताडे आहेत, आम्ही एवढे थोटांडी वृत्तीचे आहेत, आम्ही एवढे खालच्या पातळीचे आहेत की आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये आम्ही कधी चांगलं शोधत नाही.
म्हणजे मी कशाबद्दलही काहीही भूमिका मांडली किंवा बोललो तरी जर तुम्हाला ती वाईटच वाटत असेल तर आता ती तुमच्या डोक्यात कसे विचार आहेत हे त्याच्यावर अवलंबून असतं. तसं समाजव्यवस्थेचं सुद्धा जसं तुमच्याच चित्र आहे तसं माझं पण चित्र झालं. आता याच्यातून आपण पुढे जाण्यासाठी आपली म्हणजे त्या आपल्या मेंदूची शुद्धिक्रिया केली पाहिजे, विचारांची शुद्धिक्रिया केली पाहिजे, आपल्या डोक्यातून घाण काढून टाकली पाहिजे का आपण घाणीसोबतच परत त्याच त्याच विचारधारेमध्ये त्याच त्याच पद्धतीने काम केलं पाहिजे. मी कुणालाही ना म्हणजे असं नाव ठेवण्यासाठी आणि बोलण्यासाठी बोलत नाही, मी व्यक्ती सापेक्ष बोलतोय. एक व्यक्ती जो समोरच्या व्यक्तीला बोलतोय, म्हणजे इकडून एक व्यक्ती आणि समोर आहे, जसं मी बोलतोय आणि तुम्ही ऐकताय. तुमची माझी जर वैचारिक प्रगल्भता असेल, बुद्धी असेल किंवा बौद्धिक चातुर्य असेल तरच तुमचे माझे विचार जुळणार आहेत, नाहीतर तुम्ही दोनच म्हणणार. एकतर हा म्हणजे याच्याकडे काहीच अक्कल नाहीये, हा फक्त बडबड करतो, हा रिकाम टेकडा आहे, हे एक बोललं जाईल. आणि दुसरं, हा काहीतरी चांगलं सांगतोय, याच्याकडे काहीतरी कंटेंट आहे की जो हा नेहमी मांडत असतो. तुम्ही असं नाही म्हणणार की अरे हा आपल्या देशातला नाहीये, हा आपला माणूसच नाहीये, हा म्हणजे काहीही बोलतो, असा तुम्ही असं म्हणू शकत नाही. कारण तुम्ही तुमच्या बुद्धीचा वापर कशा पद्धतीने करताय याच्यावर सगळं अवलंबून आहे. मित्रांनो, हे का मी सांगतोय, पूर्वी कॅसेट होत्या, म्हणजे छोटी कॅसेट असायची, ए साईड पण भरली जायची, बी साईड पण भरली जायची, नवीन पण ब्रँडच्या मिळा मिळायच्या. सीडीज आल्यानंतर सीडीज एवढ्या आल्या ज्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या आल्या, नंतर सीडीज मध्ये तुम्ही इतर काहीही घालू शकत होते, म्हणजे एका सीडी मध्ये तुम्ही वेगळा तुमचा कंटेंट पण घालू शकत होते. पण त्या सीडीचं काय झालं, एवढ्या रिमिक्स झाल्या, एवढं ठुस ठुसून ठुसून त्याच्यात भरण्यात आलं. ते फ्लॉपी त्याच्या अगोदर होती, तिचं एक वेगळंच नाटक होतं, पण जेवढे त्याच्यात भरण्यात आलं आता ते सगळं आपण पेन ड्राईव्ह मध्ये भरतोय, चिप मध्ये भरतोय. मला एवढंच म्हणायचंय की आता इतक्या त्या सगळं रिमिक्स झालंय, तसंच आता प्रत्येकाचे डोकी झालेत, वेगळे वेगळे प्रत्येक जण सांगतंय, वेगळं वेगळं घ्यायचं, वेगळं वेगळं मांडायचं, वेगळं वेगळं करायचं, स्वतःच काहीच करायचं नाही. आणि मग हे सगळं वेगळं वेगळं आपण आमच्या वाटेल त्या बुद्धीनं मग आम्ही धार लावायची.
आणि बहुतांश साहित्य तर असंच आलंय पहिल्यापासून आप आपल्या मार्केटमध्ये, महाराष्ट्राच्या तरी खास करून गावगाड्यापर्यंत पोचलेलं आहे. इथल्या एखाद्या म्हणजे पुण्यातल्या, आणि त्याचं प्रोडक्शन असतं सदाशिवपेठ पुणे तीस. तुम्ही अजूनही पुस्तकं काढा कुठलीही, मग ती तसली म्हणजे कसलीही काढा, आता छोटी काढा, मोठी काढा, कुठली काढा. ह्यांनी काय केलं, सगळ्यांचा मेंदू असा घाणेरडा करून टाकलाय. ती भट्टीच डेंजर आहे आणि ती कुठल्या एका व्यक्तीच्या जातीच्या आणि धर्माचे नाही, ते प्रत्येक धर्मात ते रसायन व्हायरस पेरलं गेलेलं आहे. तुम्हाला सत्य कळालंच नाही पाहिजे याचा परफेक्ट कार्यक्रम केलाय. तुम्ही नेहमी असत्याशी जोडले गेलेले पाहिजे, सत्य आणि असत्य तुम्ही शोधलंच नाही पाहिजे, असा परफेक्ट कार्यक्रम केलाय. त्याच्यामुळं तुमचं डोकंच चालू शकत नाही, अशा पद्धतीनं सगळा कार्यक्रम झालेला आहे. म्हणून डोक्यात फार मोठी घाण झाली. मला एवढंच म्हणायचं आहे, नवीन वर्षां निघालंय, नवीन वर्ष सुरू झालंय, सगळ्यांना शुभेच्छा देत असताना डोक्यातील सगळी घाण काढून टाकून चांगलं काहीतरी करावं एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि याच्यासाठी मी आपल्यासमोर चर्चा करतोय, कारण चर्चा आणि संवाद जर नाही झाला तर ते काहीच होऊ शकणार नाही. कोविडचा मधला काळ येऊन गेला आणि त्याच्यानंतर माणूस माणसाचा राहिला नाही, आपले जवळचे जवळचे राहिलेले नाहीत, माणूस पण सगळं हिरावून गेलेलं आहे, माणुसकी सगळी लोप पावून गेली. फक्त स्वार्थाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यापासून आपल्याला लांब जायचं असेल तर मग सत्य शोधलं पाहिजे, खरं शोधलं पाहिजे. जे थोरा मोठ्यांनी सांगितलेलं आहे, जुन्या जाणत्यांनी सांगितलंय, आम्ही ते समजून घेऊन उमजून हे समाजापर्यंत घेऊन जाण्यासाठीचा हा सगळा प्रपंच आहे. फक्त याच्यात जर कुणाला चांगलं वाईट वाटत असेल तर ते तुम्ही घ्या आणि सोडून द्या. लगेच त्याच्यावर तुम्ही काहीतरी हे करावं असं अजिबात म्हणणार नाही, परंतु बदललं पाहिजे. आणि उद्याचा येणारा काळ जर तुमचा असेल तर कितीही चांगली वाईट परिस्थिती असू द्या, वाईट परिस्थितीला लात मारून चांगलं शोधण्याचा प्रयत्न करूया, यासाठी मी चर्चा करतोय. कारण चांगलं शोधायचं असेल तर घाण मात्र मग ती विचारांची असेल किंवा डोक्यातली असेल ती काढून टाकली पाहिजे. विचारांची शुद्धिक्रिया झाली पाहिजे, एवढंच. धन्यवाद.